संजयकाका पाटील यांना विक्रमी मताधिक्य देऊ, सांगलीतील प्रचार बैठकीत ग्वाही. सांगली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी व महायुतीचे उमेदवार संजयकाका पाटील यांना विक्रमी मताधिक्याने विजयी करू, अशी ग्वाही माळी वस्ती येथे झालेल्या प्रचार बैठकीत देण्यात आली. संजयकाका पाटील यांच्या निवडणूक प्रचारानिमित्त प्रभाग क्रमांक नऊ मध्ये संतोष वाघमोडे यांच्या घरी माळी वस्ती येथे प्रचार बैठक झाली. यावेळी महायुतीचे उमेदवार संजयकाका पाटील, शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे, नगरसेवक विष्णू माने, माजी सभापती धीरज सूर्यवंशी, स्वातीताई शिंदे, श्रीकांत वाघमोडे, दरिबा बंडगर, बंडू सरगर, संतोष वाघमोडे, सुजित काटे, अभिजित मिरासदार, सुरेश टेंगले, महेश मासाळ, उदय पाळेकर तसेच माळी वस्ती व समाधान कॉलनी परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं नियोजन दरिबा बंडगर, श्रीकांत वाघमोडे, संतोष वाघमोडे, गणपती तिडके, रुपालीताई अडसुळे, प्रियंका बंडगर यांनी केले. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.